पवनार येथे इको पार्कला आलेलो आहोत. हा इको पार्क अ, सेवाग्राम विकास आराखड्यातून याचं काम झालेलं आहे. जवळपास दोन चार करोड रुपये ह्या कामावर ठेवले होते. फॉरेस्ट कडून ही जागा घेण्यात आली होती. इथे हजारोच्या संख्येने झाडं लावायचे होते आणि हा जो जनतेचा पैसा आहे, हा सर्व जनतेचा पैसा कसा खर्ची होऊन राहिलेला आहे. इथे इरिगेशन सिस्टम करणार होते झाडांना, ते सुद्धा बरोबर इथे काही दिसून नाही राहिलेलं आहे. कोणत्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे, काम अपूर्ण आहे. आणि इथे एक पॅरागोला बनवणार होते. पवनार येथे इको पार्कला आलेलो आहोत. हा इको पार्क अ, सेवाग्राम विकास आराखड्यातून याचं काम झालेलं आहे. जवळपास दोन चार करोड रुपये ह्या कामावर ठेवले होते. फॉरेस्ट कडून ही जागा घेण्यात आली होती. इथे हजारोच्या संख्येने झाडं लावायचे होते आणि इथे करोडो रुपये खर्च झालेले आहे. आपण इथे बघत आहे का, ह्या इथे हे टाईल्स फुटलेले आहे. हे इथे एक खोली बनवलेली आहे फक्त चौकीदाराची आणि इथे कोणत्याच प्रकारचे असे झाडं इथे दिसून नाही राहिले आहे. इथे फक्त पेविंग ब्लॉक लावलेले आहे. इथे गाई म्हशी अशा चरत आहे आणि हा जो जनतेचा पैसा आहे, हा सर्व जनतेचा पैसा कसा खर्ची होऊन राहिलेला आहे हे दाखवण्यासाठी आज मी, हे बघण्यासाठी आज मी इथे आलेलो आहो की लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने हा पैसा खर्च करून राहिलेला आहे जनतेचा. इथे इरिगेशन सिस्टम करणार होते झाडांना, ते सुद्धा बरोबर इथे काही दिसून नाही राहिलेलं आहे. कोणत्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे, काम अपूर्ण आहे. आणि इथे एक पॅरागोला बनवणार होते, त्यासोबत नौकानयनची पण ह्या प्रोजेक्टमध्ये नौकानयनची सुद्धा प्रोव्हिजन होती, ते सुद्धा इथे काही दिसून नाही राहिलं आहे. आणि अशा पद्धतीचा हा शासनाचा पैसा इको पार्कच्या नावाने हा लोकप्रतिनिधी, कार्यसम्राट जे कोणी असतील, कमिशन सम्राट, ते याचे स- दुरुपयोग कसा करत आहे हे मी बघण्यासाठी इथे आलो आहे. आणि मी शासनाला आणि शासकीय बांधकाम विभागाला विचारू इच्छितो की हा जो करोडो रुपयाचा खर्च मी दाखवलेला आहे कागदावर, हा इथे काहीच दिसून नाही राहिला. इथे गाई म्हशी चरत आहे आणि जे झाडं लावणार होते तुम्ही, लाखो झाडं इथे झा- लावणार होते, तुमच्या एस्टिमेटमध्ये आहे, ते सुद्धा इथे काहीच दिसून नाही राहिलेले आहे. आणि नुसता इथे हे पेविंग ब्लॉक आणि हे एक स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि बाकी काहीच नाही. याच्यावर करोडो रुपये खर्च झालेला आहे. फॉरेस्ट कडून ही जागा घेतली आहे आणि याचा कोणताच उपयोग जनतेला सुद्धा नाही. इव्हन पवनारमध्ये मी लोकांना विचारून राहिलो का इको पार्क कुठे आहे, तर लोकांना सुद्धा, पवनारच्या जनतेला सुद्धा इको पार्क कुठे आहे हे माहीत नाही आहे. हे दुर्भाग्य आहे. आणि असे अशा पद्धतीने आपले लोकप्रतिनिधी जर हा पैशाचा दुरुपयोग करत असेल, सरकार पैशाचा दुरुपयोग करत असेल, तर मी त्यांचा काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो.